नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. उत्तम आरोग्यासाठी स्वामींची शीघ्र फलदायी उपासना कोणती करावी? बघा, आत्ताच्या कलियुगात आपल्याला अनेक आजार होतात, असाध्य रोग होतात, बरे न होणारे आजार होतात, शस्त्रक्रिया होतात, सहज बऱ्या होणाऱ्या असंख्य आदी व्याधी आपल्याला सतावतात. अशावेळी स्वामी समर्थांची केलेली आराधना उपासना ही आपल्याला नक्कीच सहाय्यभूत ठरते, यात शंकाच नाही. आपल्या घरात लहान मुले असतात. बघा, मुलांना कोणाची तरी नजर लागलेली असते, मुले झोपीत चावळतात किंवा दचकून उठतात, तर आपण कोणते उपाय करावेत? चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. व्हिडिओ खूप छोटा आहे, सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आरोग्यासाठी स्वामींचे उपाय कोणते करावेत? बघा, रोज एका छोट्या गडूमध्ये पाणी घेऊन त्यात करंगळी शेजारील बोटाला म्हणजे अनामिकेला बुडवून सकाळ संध्याकाळ स्वामी अथर्वशीर्ष वाचावे व ते अभिमंत्रित पाणी आजारी रुग्णास पिण्यास द्यावे. आजारापासून बरे होण्याच्या मार्गावर येईपर्यंत हा उपाय जरूर करावा. स्वामी समर्थ नक्कीच मार्ग दाखवतील. रोज दिवे लागण्याच्या वेळेस स्वामी समर्थांच्या दोन अष्टकांपैकी एक अष्टक समोर उदबत्ती व धूपकांडी लावून मोठ्याने म्हणावे व उदबत्ती धुपाची रक्षा ही आजारी व्यक्तीच्या अंगाला लावावे, खूप गुण येईल. जी व्यक्ती स्वतः आजारी आहे किंवा सतत छोटे मोठे विकार होत राहतात अशा व्यक्तीने जमल्यास स्वतः स्वामी अथर्वशीर्षचे रोज पठण करावे. आजारी व्यक्तीला बरे वाटेल. आजारी व्यक्तीस दर गुरुवारी मठात घेऊन जावे स्वामींच्या दर्शनासाठी किंवा त्या व्यक्ती स्वतः शक्य असल्यास स्वतःच जावे. स्वामी खरोखरच आरोग्य चांगले राखण्यास सहाय्य करतील. ज्या व्यक्ती सतत आजार येऊन प्रकृती अस्वस्थ निर्माण होते अशा व्यक्तीने स्वामींचे मालामाल मंत्रस्तोत्र नित्य पठण करावे. त्यामुळे आश्चर्यकारकरित्या प्रकृतीत सुधारणा होईल. श्री क्षेत्र अक्कलकोटला वर्षातून एकदा जाऊन स्वामींना आरोग्यासाठी प्रार्थना करून तिळाच्या तेलाचे 11 दीप लावावेत व नारळ अक्षदा ठेवाव्यात. खरेच आपल्या प्रकृतीस आराम व सुधारणा होईल. स्वामींच्या मठातील अंगारा आजारी व्यक्तीच्या रोज डोक्याला लावावा, त्यामुळे तब्येत स्थिर आणि चांगली राहण्यास मदत होईल. आपण ज्यावेळेस श्री क्षेत्र अक्कलकोटला जाऊ त्यावेळी आपण स्वामींचा अंगारा आणूनच ठेवायचा, त्यामुळे आपल्याला तो कधीही आजारपणात लावता येईल. आता बघा, आपल्या घरात लहान मुलं असतात, तर लहान मुलांसाठी आपण काय उपाय करू शकतो? लहान मुलांना स्वामींचा अंगारा लावून झोपवावे, म्हणजेच ते दचकून आणि घाबरून झोपेतून उठणार नाहीत. स्वामींच्या पादुकांना लावलेला दृष्टीचा दोरा हा नेहमी आपल्या बाळाच्या गळ्यात घालावा. त्याने स्वामींच्या कृपेने बाळांचा नजर बांधेचा त्रास हा अजिबात होणार नाही. आपल्या छोट्या बाळास न चुकता दर गुरुवारी आणि पौर्णिमेला स्वामींच्या आवडत्या वटवृक्षाखाली नेऊन स्वामींचे नाव घेऊन त्या बाळाला वटवृक्षाचा स्पर्श करावा. म्हणजेच स्वामी कृपेने आपले बाळ निरोगी आणि दीर्घायुष्य होईल. वर्षातून एकदा तरी स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपल्या छोट्या बाळाला चांगल्या आरोग्यप्राप्तीसाठी अक्कलकोटला जरूर घेऊन जा. दर गुरुवारी आपल्या बाळास स्वामींच्या मठात घेऊन जावे. पादुकांच्या स्वामींच्या स्पर्श बाळास द्यावा. त्यायोगे आपले बाळ छान निरोगी गुटगुटीत राहील आणि स्वामी समर्थांची कृपा होईल. बघा, घरात कोणालाही आजार झाला तर स्वामींच्या गुरुलीलामृत या ग्रंथाचे पठण करावे. रोज काही ओळी आजारी व्यक्तींविषयी स्वामींचा संकल्प करून वाचाव्यात. बराच गुण येईल, तब्येतीत सुधारणा होतील. आजारी व्यक्ती स्वतः गुरुलीलामृतच्या रोज 4-4 ओळी वाचणे शक्य असल्यास जरूर वाचाव्यात, त्यांचा प्रभाव अधिक मिळू शकेल. स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे रोज आजारी व्यक्तीस त्याच्या कुटुंबियांनी वाचन करावे किंवा स्वतः त्या व्यक्तीने वाचले तरी आजार दूर पळेल. स्वामी अतिशय जागृत दैवत आहेत, त्यामुळे आरोग्यविषयक गुण येण्यासाठी स्वामींची उपासना व भक्ती आपल्याला जरूर तारेल, त्यात काही शंकाच नाही. आरोग्यासाठी स्वामींची उपासना कराच, परंतु त्याचबरोबर चांगल्या डॉक्टरांचा सुद्धा सल्ला व चांगली औषधे घेणे आवश्यक आहे, नाहीतर प्रकृती बिघडेल. या सांगितलेल्या सेवा जर तुम्ही दररोज केल्या तर आजारी व्यक्तीस 100% आराम पडणार आहे आणि घरातील व्यक्ती ठणठणीत होणार आहे. काही वेळेला काय होतं बघा, आपण चांगल्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतो तरीसुद्धा आपल्याला काही गुण पडत नाही, म्हणजे पैसे तर खर्च होतोच, त्याचबरोबर मानसिक माणसाला ताणसुद्धा येऊ शकतो. त्यामुळे जर तुम्ही छोटे छोटे उपाय केले तर घरातील व्यक्ती लवकरच बरी होणार आहे. तर ही होती थोडक्यात सांगितलेली माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.